मराठा व खुल्या प्रवर्गातील नागरिकांच्या सर्वेक्षणाच्या कामात दुर्लक्ष केल्याने सर्वेक्षण प्रगणक सुनील माळवे यांना निलंबित करण्यात आले असून सदर सर्वेक्षण हे महत्त्वाचे शासकीय कार्य असल्याने मुदतीत व काटेकोरपणे करण्याचे निर्देश चंद्रपूर मनपा आयुक्त विपिन पालीवाल यांनी दिले आहेत. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगामार्फत मराठा व खुल्या प्रवर्गातील समाजाचे सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक मागासलेपण तपासण्यासाठी कुटुंबातील नागरिकांचे सर्वेक्षण 23 जानेवारीपासून केले जात आहे. या कामात चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे 49 पर्यवेक्षक व 739 प्रगणकांची नियुक्ती करण्यात आली आहे. सदर कर्मचाऱ्यांना रीतसर प्रशिक्षण सुद्धा देण्यात आले. मात्र प्रगणक म्हणून जबाबदारी देण्यात आलेले सुनील माळवे यांनी प्रशिक्षण पूर्ण करून सुद्धा काम स्वीकारले नाही. अनेक वेळा सूचना देऊन देखील काम सुरू न केल्याने त्यांच्यावर निलंबनाची सक्त कारवाई करण्यात आली. सर्वेक्षणात मनपा तसेच इतर शासकीय कर्मचाऱ्यांना जबाबदारी देण्यात आली असून आतापर्यंत 56,243 कुटुंबाचे सर्वेक्षण पूर्ण करण्यात आले आहे. आता सर्वेक्षणास 2 दिवसांचा अतिरिक्त वेळ मिळाला असला तरी ते निश्चित कालावधीत व काटेकोरपणे होणे आवश्यक असल्याने कुठल्याही स्वरूपाची हयगय खपवून घेतली जाणार नसल्याचे चंद्रपूर मनपा आयुक्त यांनी स्पष्ट केले आहे.
महाराष्ट्र शासनाद्वारा मराठा समाज व खुल्या प्रवर्गाच्या सर्वेक्षणाला चंद्रपूर शहरातसुद्धा सुरुवात झालेली आहे. माननीय महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोग यांच्या निर्देशानुसार चंद्रपूर शहरातील मराठा व खुला प्रवर्गातील गटाचं सर्वेक्षण 739 प्रगणकामार्फत सुरू आहे. यामध्ये एका प्रगणकाने, नेमलेल्या प्रगणकाने काम सुरू न करता कामात दुर्लक्ष केलं, वारंवार त्यांना संपर्क केला असता त्यांना प्रतिसाद दिला नाही आणि कामाला सुरुवात केली नाही, या कारणावरून संबंधित प्रगणकाला निलंबित करण्यात आलेला आहे. मी सर्व प्रगणकांना ह्यासुद्धा सूचना दिल्या आहेत की हे काम अत्यंत महत्त्वाचे व शासनाचे प्रथम प्राधान्याचे असल्याने त्यांनी गांभीर्याने व विशेष लक्ष देऊन हे काम करायचं आहे आणि लवकरात लवकर पूर्ण करायचं आहे. तसेच मी चंद्रपूर शहरातील जनतेलासुद्धा आवाहन करतो की हे सर्वेक्षण शासनाच्या एका महत्त्वाच्या कामासाठी होत असल्यामुळे सर्वांनी सहकार्य करावे. प्रगणक येतील, त्यांच्या प्रश्नाची उत्तरं त्यांनी देऊन यामध्ये सहकार्य प्रशासनाला करावं असं मी आवाहन करतो.